काढला आणि म्हणून आज आपली ही निवडणूक पूर्ण झाली. आपल्या या संस्थेला आता 50 वर्ष चालू, अधिक योग्य असा करावा लागेल, तो होतोच आहे. आणि म्हणून आपल्याला या 50 वर्षाचं सुवर्ण महोत्सव वर्षामध्ये एक मोठा तोही आपण लवकरात
संभाजीनगर तालुक्यातील चित्तेपिंपळगाव येथील रहिवासी असून संभाजीनगर आमच्या ह्या चित्तेपिंपळगावची दूध संस्थेची काल निवडणूक पार पडली आणि सदरील ही दूध संस्था सन 15 ऑगस्ट 1974ला सुरुवात झाली. त्यावेळेसपासून सतत 50 वर्ष ही सतत चालू आहे आणि आमच्या दूध संस्थेला एक हाती 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे सदरील या दूध संस्थेची संस्थापक आदरणीय माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे हे असून त्यांच्या नेतृत्वाखाली ही दूध संस्था सतत नफ्यात आहे. सन 1978-79ला महाराष्ट्रात सर्वप्रथम आली. त्याचप्रमाणे दूध संकलन हे सतत सुरुवातीला 3500 लिटरच्या आसपास होतं व आजही अनेक परिसरामधील दूध संकलन त्यावेळेस केलं जायचं. किमान 10 ते 12 गावातून त्यावेळेस नाना दूध संकलन करायचे. परंतु कालांतराने नाना या संस्थेत चेअरमन असल्याने त्यांनी आजूबाजूच्या सर्व गावामध्ये दूध संस्था स्थापन करून व सगळीकडे दूध संस्थेच्या या तालुक्याच्या पूर्ण परिसरामध्ये दूध संस्था स्थापन करून दिल्या. त्यामुळे आमच्या दूध संस्थेचं संकलन कमी झालं, तरी सुद्धा आजही आमच्या दूध संस्थेचं 2000 लिटरच्या आसपास दूध चालू आहे.
दूध संस्थेची तुमची सदस्य संख्या किती आहे आणि निवडणूक झाली ही किती मेंबरसाठी झाली?
दूध संस्थेची एकूण सदस्य संख्या 247, 347 असून 42 आहेत असं.
आता जी निवडणूक झाली ती किती जागासाठी झाली आणि तुमच्या पॅनल आणि समोरच्या पॅनलने प्रचार कसा केला?
आमच्या या दूध संस्थेच्या 11 जागेची निवड होती, परंतु मागासवर्गीयामधून दूध उत्पादक सभासद नसल्यामुळे आता फक्त 10 जागेची निवड झाली. त्यापैकी दोन महिला ह्या आमच्या बिनविरोध झाल्या व 8 जागेची निवडणूक होती, त्यापैकी दोन महिला बिनविरोध झाल्या आणि आता 6, 8 जागेची निवड झाली.
सर्व सभासदांनी
सर्वसाधारण सभासदातून सहा उमेदवार होते, ते सहा उमेदवार आमचे विजय झाले. त्यात हरिभाऊ बागडे नाना स्वतः होते, मी स्वतः दिनकर गावंडे होतो व इतर आणखी चार माणसं होते, तेही चांगल्या मताने निवडून आलेत असं. आणि
तुम्ही, म्हणजे सदस्यांनी तुमच्यावर मोठा विश्वास टाकला, तुमच्या पॅनलला भवभवीत यश मिळवून दिलं, तर दूध संस्थेच्या विकासासाठी काय करणार?
दूध संस्थेच्या विकासासाठी आम्ही दरवर्षी सभासदांना बोनस वाटप केलं जातं, पशुखाद्य हे वाटप केलं जात होतं असं सगळं. आणि
भविष्यात काही योजना आहे का?
भविष्यात भरपूर योजना आहे, कारण जिल्हा दूध संघाचे नानाच अध्यक्ष असल्यामुळं तिथं गाव पातळीवर काही फारसे असं पुढच्या हे केलं नाही, पण पुढच्या वेळेस आता भविष्यात दूध संकलन जे केलं जातं त्याचं इथं कसं वितरण करण्यात येईल किंवा त्याचं काय पॅकिंग करता येईल त्याचा आता संस्थेचे संचालक पुढे विचार करतील त्याचं.
तुमच्यावर विश्वास दाखवला सभासदांनी, तर त्यांना काय आश्वासन देणार किंवा काय आव्हान करणार?
हा. त्या सभासदांना सांगणार, आजूबाजूचे जे लोक छोट्या छोट्या ज्या दूध संस्था कॅन घेऊन मांडतात आणि प्रायव्हेट संस्थेला नेऊन विकतात, त्या सगळ्या सभासदाला माझी गावातील दूध उत्पादकांना विनंती आहे की त्यांनी आमच्या संस्थेला, आपल्या संस्थेला दूध घालावं.
नवीन तुम्ही सुवर्ण महोत्सव वर्ष साजरं करणार आहे, त्याचं काय
हा. या 15 ऑगस्ट 1924ला आमच्या दूध संस्थेला आता पूर्ण 50 वर्ष होते. त्यामुळे आम्ही ऑगस्टच्या दरम्यान सुवर्ण महोत्सवी वर्ष सादर करणार आहोत. त्यामुळे वरिष्ठांच्याकडून काही सहकारी विभागातले लोकांना सुद्धा बोलवणार आहोत. संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आमचे फॉर्म भरणे, नॉमिनेशन पत्र दाखल करणे व छाननी पर्यंत आणि दूध सभासद फॉर्म वापस घेण्यापर्यंत ही प्रक्रिया चालू होती. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामुळं सरील महाराष्ट्र शासनाने या संस्थेच्या ज्या निवडणुका होत्या त्या स्थगिती दिली. त्यामुळे आमची दूध संस्थेची स्थगिती झालेली होती. परंतु आता त्यानंतर परत आता दूध संस्थेच्या ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत परत पुढे सुरू झाली व आता आमची निवडणूक 23 तारखेला होती, तर त्यापूर्वीच 20 तारखेला 2 दिवस अगोदर शासनाने परत दुसरा एक GR काढून सदरील दूध संस्थेच्या निवडणुकीला सगळ्या सगळ्या महाराष्ट्र राज्यातल्या संस्थेला स्थगिती दिली होती. त्या स्थगिती दिल्यानंतर मी दिनकर भाऊराव गावंडे मी हायकोर्टात रीट दाखल केली. केल्यानंतर हायकोर्टाने शासनाला सांगितलं, तुमचं म्हणणं यामध्ये काय ते मांडा. तर त्यावेळेस शासनाने त्यांचं शुद्धीपत्रक काढून हायकोर्टात दाखल केलं. त्यामुळे ज्या संस्थेच्या निवडणूक प्रक्रिया चालू होत्या त्या महाराष्ट्र राज्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या सगळ्या दूध संस्थेच्या निवडणुका काल या पार पडल्या आणि त्यामुळे निवडणुकीचा हा मार्ग मोकळा झाला. दूध संस्थेला जी जमीन दान दिलेली होती त्या जमिनीच्या तिथे एक मोठी इमारत आहे दूध संस्थेची आणि या दूध संस्थेच्या समोरून सोलापूर धुळे नॅशनल हायवे गेला आणि त्यामधली काही इमारत तुटली व काही जमिनी ती शासनाने अक्वायर केली रोडसाठी. त्याचे पैसे 1 कोटी 32 लाख रुपये या संस्थेला आलेले आहेत. आणि याच आलेल्या पैशावरती आमच्या गावातील काही विरोधकांचा डोळा होता, त्यांनी तो मुद्दा फार मोठ्या प्रमाणात हायलाइट केला होता. त्याच्यामुळे त्यांनी तो मुद्दा हे करून तो हायलाइट केला होता. परंतु सदरील असे आलेले पैसे कुठल्याही सभासदाला वाटता येत नाही, फक्त नफ्याचे पैसे वाटता येतात असं माझं मत आहे.
राहणार चित्तेपिंपळगाव.
तालुका जिल्हा संभाजीनगर. आमच्या या गोसंवर्धन दूध संस्थेची काल निवडणूक पार पडली. त्यात 11 सभासदांची नोंद होती, सदस्याची निवडणूक होती. त्यात एक मागासवर्गीय नसल्यामुळं 10 जागेची निवडणूक झाली. 10 पैकी 2 महिला बिनविरोध झाल्या आणि 8 जागेत निवडणूक झाली आणि 6 सर्वसाधारण, एक इतर मागासवर्गीयासाठी आणि भटके विमुक्तसाठी एक जागा होती. अशा 8 जागा होत्या. 8ही जागा अशा आल्या तर 343 टोटल मतदार होते. त्यापैकी 294 सभासद होते. त्यापैकी 287 मतदान झालं आणि त्या 287 पैकी बागडे नानाला 221 झालं, दिनकर गावंडेला 215 झालं, गोपीनाथ गाडेकरला 201 झालं, भगवान आपलं हे भगवान गावंडेला 200 झालं, गोपीनाथ गाडेकरला 197 झालं, श्रीनिवास पवारला 187 झालं, 187 झालं आणि 187 आमचे असे बहुमतात निवडून आले. दुर्बल घटक मागास इतर मागासवर्गीयातला अनंत वाघमारे होता, तर त्याला 202 पडले आणि त्याच्या समोरचा प्रतिस्पर्धी फक्त 74 पडले. आणि अशी आमची ह्या निवडणूक झाली. आमच्या निवडणुकीला त्यांचे टोटल नुसते 65 ते 64 आणि 100च्या आत सगळे गोंधळले. आम्हाला 200 225 पर्यंत लोकांनी आमच्यावर भरोसा टाकला आणि लगातार 50 वर्ष ही एकाच गटाकडे राहिली. एका गटाकडे असल्यामुळं कधी बिनविरोधमध्ये इतर पक्ष बी आले, पण याच गटाकडे कायम राहिली आणि 50 वर्ष म्हणजे अभेद्य जिल्ह्यामध्ये फक्त सगळ्यात महत्वाची ही संस्था ही सगळ्यात चालू आहे. त्याच्याबरोबर त्या सगळ्या संस्था बंद पडल्या आणि जिल्ह्यामध्ये अगोदर चालू झालेली संस्था हीच आहे आणि सगळ्यात बंद पडलेल्या सगळ्यात अजून चालू असलेली संस्था हीच आहे नाही.
चेअरमन पदाची निवडणूक.
तर ही बागडे नानाच्या नेतृत्वाखाली ही संस्था आतापर्यंत चालली आणि चेअरमन पदाची निवडणूक एक त्यांच्या सहकाराच्या याच्याप्रमाणे 7 दिवसानंतर निवडणूक येणार आहे आणि त्या निवडणूक झाल्यानंतर आमचा एकतर्फी असल्यामुळे बिनविरोध चेअरमनची निवड होऊन जाईल, त्याला काही अडचण नाही. आणि <clears throat> आमच्या दूध संस्थेला सभासदाला गेल्या वर्षी दूध संघाने हे टॅगिंग न केल्यामुळं गाईचं टॅगिंग करून त्याला पाठवायचं होतं, पण आमच्या संस्थेकडून काही आमच्या लोकांकडून जे गेलं नाही, तरी संस्थेनं स्वतःहून 1 रुपयाप्रमाणे इथं बोनस वाटून दिलं. एक लिटरला 1 रुपयाप्रमाणे बोनस वाटलं. आणि सभासदाची खुराक पेंट होती, पण ती काही अडचणीमुळे आणता नाही आली आणि आमची सगळ्यात मोठी संस्था आज अभेद्य चालू आहे.
माझे एक.